सातारा जिल्ह्याने गेल्या 25 वर्षात तरुण भारतवर भरभरून प्रेम केलंय आणि विश्वास ठेवलाय, याचं प्रत्यंतर आज पुन्हा आलं. संपादक किरण ठाकूर यांच्या संकल्पनेतील कृतज्ञता सोहळा आज पार पडला. अचूक नियोजन, उत्तम संगीत रजनी आणि त्याहून उत्तम स्नेहभोजन असा सारा मिलाफ इथं साताऱ्यात जुळून आला.
माननीय किरण ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, म्हणजे मला वाटतं जवळपास 15-20 दिवस झाले त्यांचा वाढदिवस खूप मोठ्या स्वरूपात होऊन आणि सातारमध्येच झाला होता. आपल्या आम्ही राहिलो होतो, काहीमध्ये मी पण आहे, कारण मी त्यावेळी दिल्लीला होतो, त्यामुळे मला त्यावेळी येता आलं नाही. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही व्यक्तिमत्व अशी असतात की जी समाजासाठी सातत्यानं त्यांच्या क्षेत्रामध्ये, आपापल्या क्षेत्रामध्ये सातत्यानं अतिशय चांगलं काम करत असतात आणि त्या माणसांचा सन्मान होणं, त्यांचे वाढदिवस साजरे होणं हे किंवा त्यांच्या केलेल्या कामाचं कौतुक होणं हे समाजातला एक घटक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य असतं. आणि ठाकूर सरांचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं महाराष्ट्र काय ते बेळगावचं आंदोलन असो किंवा अनेक सामाजिक उपक्रम असो, या सगळ्यामध्ये त्यांचा सहभाग आणि त्यांचं योगदान हे या महाराष्ट्राला कधीही विसरता येणार नाही. त्यामुळं अशा मोठ्या व्यक्तींचे वाढदिवस साजरे होणं हे आपल्या समाजाच्या दृष्टीने एक चांगला, म्हणजे समाजाच्या दृष्टीने एक चांगला पायंडा हा या निमित्ताने आपण पाडलेला आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाला त्यांनाही परमेश्वराने खूप आयुष्य द्यावं, शतायुष्य करावं, त्यांना चांगलं आरोग्य द्यावं, ही आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आज इथं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आज सातारामध्ये या कार्यक्रमामध्ये येऊन कृतज्ञता सोहळ्यामध्ये येऊन आमची कला सादर करण्यासाठी आम्हाला बोलवलं होतं आणि अत्यंत आनंद झाला आहे, कारण पूर्ण ऑडिटोरियम भरलं होतं आणि सर्व श्रोते अतिशय जाणकार होते. वेगवेगळ्या प्रकारची गाणी आम्ही आज सादर केली आणि सर्व गाण्यांना, सर्व प्रकारच्या गाण्यांना तितकाच उत्स्फूर्त प्रतिसाद आजच्या या प्रेक्षकांनी दिला. त्याबद्दल सर्व सातारकरांचे खूप खूप आभार. पुन्हा पुन्हा आम्हाला साताऱ्याला येऊन आमची कला सादर करायला नक्की आवडेल. सन्मिता.
काय काय सांगाल, कसा होता अनुभव?
खूपच सुंदर अनुभव होता आणि लोकमान्य मल्टीपर्पज आणि तरुण भारत, मी दोघांचेही खूप मनापासून आभारी आहे की इथे इतक्या सुज्ञ प्रेक्षकांसमोर येऊन आम्हाला आमची कला सादर करण्याची संधी दिली. खूपदा असं होतं की रसिकांना वाटत असतं कार्यक्रम संपू नये, पण यावेळेस आम्हाला वाटत होतं की इतके छान रसिक जर समोर आहेत तर अजून गावं, अजून गावं. तर खूप मजा आली. तुम्हा सगळ्या सातारकरांचे, तरुण भारतचे, लोकमान्य मल्टीपर्पजचे खूप मनापासून आभार.
साताऱ्यातील हजारो मान्यवर पुन्हा एकदा तरुण भारतच्या प्रेमात असल्याचे त्यांनीच अभिमानाने सांगितले.
तरुण भारतचे संपादक आदरणीय किरण ठाकूर मामा यांच्या वाढदिवसानिमित्त आज साताऱ्यामध्ये कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यानिमित्त एक रंगीत अशी संगीताची मैफिल, जुन्या हिंदी मराठी गाण्याची मैफिल अशी ठेवण्यात आलेली होती. यासाठी सातारकर मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि कार्यक्रमानंतर या ठिकाणी भोजनाची सुद्धा व्यवस्था केली होती. आपल्यासोबत काही सातारकर आहेत, आपण त्यांच्याकडून एकंदरीत आजचा हा सोहळा, जो कार्यक्रम होता, जो गाण्याचा कार्यक्रम होता, तो कसा वाटला, काय वाटला, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, आज तरुण भारताच्या कृतज्ञता सोहळ्यासाठी आपण आला होता, एकंदरीत गाण्याची आपण मैफिल पाहिली, नंतर जेवणाचा आस्वाद घेतला, काय प्रतिक्रिया आपली?
अतिशय सुरेख असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याला आपण नीट नेटका म्हणू आणि राजधानी साताराला शोभल असा देदीप्यमान आहे. अतिशय सुनियोजित कार्यक्रम, हिंदी मराठी गाणी खूप सुंदररित्या सादरीकरण झालं, रसिकांनी खूप आनंद लुटला. त्यानंतर भोजन व्यवस्था अतिशय अप्रतिम, सर्वांनी खूप खूप आनंद लुटला. तरुण भारत तसेच लोकमान्य समूहाला खूप खूप शुभेच्छा.
काय सांगाल, शिंदे सरकार एकंदरीत कॉन्टिनेंटल जेवणाचं काहीतरी एक व्यवस्था होती, काय वाटतं, कसं वाटलं जेवण?
अरे अरे, जेवण फारच अप्रतिम होतं, पण कॉन्टिनेंटल म्हणजे काय असा एक मुद्दा सातारकरांना असतो ना नाविन्य म्हणून. मग ते इकडे एक स्टॉल लागला आहे, तिकडे आईस्क्रीम खातायत लोक, तिकडे लस्सी पितायत, तिकडे आमरस आहे, एका बाजूला मटण आहे. त्याच्यामुळं हा खऱ्या अर्थाने कॉन्टिनेंटल जेवण आहे. पण मस्त, म्हणजे कार्यक्रमही खूप छान झाला. म्हणजे मी वाढदिवसाच्या कार्यक्रमाला पण प्रत्यक्ष होतो आणि आज या त्याचं उत्तर म्हणून ज्या मुद्दे सगळ्यांचा म्हणजे श्रमपरिहार या कॅटेगरीतल्या या कार्यक्रमाला पण मी उपस्थित आहे. आणि मला असं वाटतं की मी तरुण भारत समूहाचाच माणूस आहे, त्याच्यामुळे मला नेहमी बोलवलं जातं एवढ्या आदरांनी आणि मग त्याच्यामुळे मला पण मजा येते. गाण्याचा कार्यक्रम तर फारच उत्तम झाला. दोन्ही गायक आणि त्यांचा सगळा जो वाद्यवृंद होता यांनी अप्रतिम सादरीकरण केलं आहे. आणि त्यांनी ना त्यांचं एक मला आवडलेली गोष्ट होती ती म्हणजे त्यांनी प्रेक्षकांना इन्व्हॉल्व करून घेतलं, म्हणजे प्रेक्षकांना गाण्यात इन्व्हॉल्व करून घेतलं, वादनात इन्व्हॉल्व करून घेतलं, त्याच्यामुळे खूप मजा आली.
इन्व्हॉल्व करून घेतलं, घरगुती कार्यक्रम झाला, आपला घरचा कार्यक्रम.
हा, म्हणजे अगदीच आपला घरचा कार्यक्रम आणि खूप उत्तम गायक असल्यामुळं त्यांना तो काय म्हणताला रसरंजन करणं फारच उत्तम पद्धतीने जमलं असं म्हणणार आहे.
बाळासाहेब, काय सांगाल कार्यक्रमाबद्दल, काय सांगाल?
नमस्कार. आणि त्याचबरोबर डॉक्टर ठाकूर सरांना शुभेच्छा देतो. वाढदिवसा दिवशी पण त्यांना शुभेच्छा दिल्याच होत्या. अजूनही त्यांना 100 वर्ष आयुष्य लाभो आणि अशी माणसं 100च्या पुढं जगवत आणि सर्व समाजाला घेऊन जाणारी ही माणसं आहेत. त्याबद्दल त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, आम्हाला बोलवलं. आणि हा जो कार्याचा कार्यक्रम झाला अतिशय सुंदर आणि अतिशय नियोजनबद्ध असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या बरोबर त्यांनी तुम्ही जो जेवणाचा आस्वाद दिला त्यावर सर्व सातारकर त्या दिवशी पण जेवणात डुंबले आणि आज सुद्धा तृप्त झालेले आहेत.
काय सांगाल मॅडम, तरुण भारतचा आज जो कृतज्ञता सोहळा होता आणि एकंदरीत असं म्हणता येईल की गाण्याबरोबर सुंदर, गाण्याबरोबर सुंदर असं खाणं, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान. तरुण भारतचा हा सोहळा इतका सुंदर आणि छानरित्या झालेला आहे. म्हणजे गाण्याचा आणि लावण्यांचा वगैरे माणसाने आस्वाद घेतला, तसा हा जेवणाचा सुद्धा खूप सुंदर आस्वाद गेलाय. मी मनापासून आभार मानते.
आता जो कार्यक्रम होता, ज्या कार्यक्रमासाठी आपण आला होता, आपण गाण्याबरोबर खाण्याचाही आस्वाद घेतलाय, काय सांगाल एकंदरीत?
हा जो कार्यक्रम उपक्रम जर राबवला ते इतका चांगला राबवला की जेवण तर इतकं उत्कृष्ट आहे, सगळ्या लोकांनी जेवण चांगलं आहे म्हणून सांगितलं आणि इतकं सगळ्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं कामं केली आतापर्यंत. आणि गाण्याचा कार्यक्रम इतका उत्कृष्ट झाला की असा गाण्याचा कार्यक्रम नेहमी झाला पाहिजे आणि असं त्यांना सर्वांनी प्रतिसाद दिला पाहिजे सगळ्यांना सर्वांना.
छान आपल्या साताऱ्यात एवढा सुंदर कार्यक्रम झाला त्याबद्दल मला कौतुकच आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम व्हायला पाहिजेत.
बरं की जरा इथे
लाईव्हचे शो शक्यतो होत नाहीत आणि असे दर्जेदार कलाकार आपल्या साताऱ्यात यावेत, वेळोवेळी असेच कार्यक्रम होत जातात.
वाद्यवृंद वाजून लाईव्ह शो.
हो, लाईव्ह शो म्हणजे वाद्यवृंद सहित असतो तो. खूप छान झाला आणि जेवणाचाही आम्ही छान आस्वाद घेतलाय. व्हेज नॉनव्हेज जे सगळ्यांना आवडेल कोणाकोणाला ते त्यांनी त्यांचा त्यांनी आस्वाद घेतलाय आणि खूप.
दोन्ही चांगलं आहे.
तरुण भारत परिवारातील काही सदस्य आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ आजच्या कार्यक्रमाबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया. काय सांगाल, आजचा कार्यक्रम जो होता, गाण्याबरोबर खाणे सुद्धा, गोड संगीताबरोबर गोड जेवण सुद्धा, काय वाटतं?
अतिशय सुंदर असा कार्यक्रम ठेवलेला आहे सातारकरांसाठी. Tarun Bharat पेपरचे सातारकरांच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि आभार. कारण मागील सुद्धा कार्यक्रमाला असाच सातारकरांनी भरघोस प्रतिसाद दिला होता आणि त्याच्यातून काही मंडळींना थोडीशी अडचण झाली होती, त्यांच्यासाठी सुद्धा जाणीव ठेवून तरुण भारत परिवारानं हा सातारकरांसाठी उपक्रम उपकृत केलं, त्याबद्दल आम्ही सातारकर खूप खूप त्यांचे आभारी आहोत. आणि अतिशय देखणा कार्यक्रम जो पुण्या मुंबईमध्ये कार्यक्रमाची आस्वाद घेता येतो तो सातारकरांसाठी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल तरुण भारतचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत. जेवणाचाही अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम केलेला आहे, कुणाला काहीही कमी पडलेलं नाही. अतिशय सुंदर केटरर्सनी सुद्धा सर्व्हिस दिलेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी नवनियुक्त सातारा जिल्ह्याचे SP Tushar Doshi साहेब यांनी सुद्धा मंत्रमुग्ध अशी दाद दिली.
SP
त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील यांनी सुद्धा, त्याचबरोबर सातारा तालुक्याचे अध्यक्ष संदीप चव्हाण साहेब असतील, तरुण भारतचे पत्रकार दीपक प्रभावळकर साहेब असतील, राजेंद्र वारांडे साहेब असतील किंवा गणेश पवार साहेब असतील, सर्व तरुण भारतच्या टीमने अगदी कौटुंबिक सोहळ्याप्रमाणे सर्वांची यथोचित असं आदरातिथ्य करून उपकृत केले. त्याबद्दल सर्व परिवाराचे आम्ही वाचक तरुण भारतच्या वतीने खूप खूप आभारी आहोत.
या कार्यक्रमासाठी आवर्जून जे सातारकर आलेले आहेत किंवा तरुण भारतवर प्रेम करणारे किंवा तरुण भारत परिवारातील असे बरेचसे सदस्य आले आहेत, आपण त्याच्याकडनं सुद्धा जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, आज आपण संगीताची मैफिल बघितली, त्यानंतर उत्तम अशा जेवणाचा स्वाद घेतला, काय प्रतिक्रिया?
नमस्कार, माझं नाव हर्षद कुंभार आहे, शाहूनगर. मला श्री दीपक प्रभावळकर सरांनी आमंत्रित केलं होतं. तर कार्यक्रम अतिशय सुंदर होता. अतिशय उत्तम गायक होते, अतिशय उत्तम तबला वादक, अतिशय उत्तम बाकी गिटार वादक होते. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. जेवणही शाकाहारी मांसाहारी दोन्ही पद्धतीचं जेवण होतं. सातारकरांनी देखील भरभरून प्रतिसाद गाण्याच्या कार्यक्रमाला दिला आणि दैनिक तरुण भारत यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन, ज्यांनी आम्हाला या सुवर्ण कार्यक्रमाची संधी उपलब्ध करून आम्हाला दिली.
असाच कार्यक्रम वरचेवर व्हावा अशी अपेक्षा आहे.
कार्यक्रम एकंदरीत गाण्याचा कार्यक्रम आपण पाहिला, त्यानंतर आता
अतिशय सुंदर आहे. दोघांचा आवाज, सगळ्यांनी एन्जॉय केलाय भरपूर.
एन्जॉय केला भरपूर. दीदी, काय सांगशील, गाण्याचा कार्यक्रम कसा वाटला? मराठी गाणे होते छानपैकी,
मस्त, सगळी आवडती गाणी होती आणि त्यांनी म्हणली पण मस्त, जुन्या आठवणींना उजाळा आणि व्यवस्था सुद्धा चांगली.
आवडते गाणे, मस्त वाटलं आणि छान वाटलं एकदम, व्यवस्था सुद्धा चांगली. ताई, काय सांगाल, कार्यक्रम कसा वाटला? कार्यक्रमानंतर आता तुम्ही जेवताय, जेवण कसं आहे?
छान आहे जेवण पण, कार्यक्रम पण छान होता, गाणी सुंदर होते.
गाणे आवडली?
हो, खूप आवडली.
ताई, काय सांगाल?
खूप सुंदर कार्यक्रम होता, खूप भूक सुद्धा लागली नाही गाण्यांचा कार्यक्रम पाहून.
म्हणजे जेवण करायचं हे विसरून गेला तुम्ही.
विसरून गेलो आम्ही जेवण करायला.
तुला कसं वाटलं ताई?
जेवणाला कमी वेळ दिला असता आणि गाणी जास्त वेळ चालवली असती तरी चाललं किंवा मला जेवण नसतं दिलं आणि गाणी ऐकवली असती तरी चाललं असतं.
अरे वा, काय सांगाल?
कार्यक्रम जरा लेट सुरू झाला याचं दुःख कारण गाणे अजून ऐकायला भेटले असते तर खूप छान वाटलं असतं. खूप छान कार्यक्रम, एक नंबर.
Thank you. आपल्यासोबत सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक माननीय तुषार जोशी साहेबसुद्धा आहेत. आपण त्यांनी संपूर्ण कार्यक्रम सुरू झाल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत ते थांबलेले आहेत. त्यांनी खूप असा वेळ दिलेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की एकंदरीत गाण्याचा कार्यक्रम आणि त्यानंतर जी जेवणाची व्यवस्था होती, कसं काय होतं त्यांची प्रतिक्रिया. सर, काय सांगाल, आज आपण साताऱ्यात आलात, हा एक पहिलाच कार्यक्रम, मला वाटतं पहिलाच कार्यक्रम आहे ज्या ठिकाणी तुम्ही इतका वेळ दिलेला आहे, कसं वाटतं सर?
नाही, फार चांगला कार्यक्रम होता. गाणी फार चांगली, दोन्ही गायक फारच चांगले होते. फार चांगली मराठी जुनी नवी गाणी, अतिशय सुंदर होतं. जेवणाची व्यवस्था चांगली होती, जेवणही मटण चांगलं होतं आणि ओव्हरऑल नागरिकांचा उत्साही चांगला होता. अतिशय चांगला कार्यक्रम.
काय सांगेल, कार्यक्रम कसा वाटला, आज या कार्यक्रमासाठी आपण आला होता?
अगदी मनापासून मी तरुण भारतचे आभार मानते. मी सौ कांचन गणेश घोडके, सामाजिक कार्यकर्ता. आणि हा जो आज तुम्ही कृतज्ञता सोहळा ठेवलाय, अगदी डोळे म्हणतात की नाही भरून पावले. उत्कृष्ट संगीत, उत्कृष्ट नियोजन आणि अगदी तुम्हाला सांगायचं मन भरून आलं. अंगावर लास्टचं जे त्यांनी क्लासिकल संगीत जे गायलं ते अक्षरशः अंगावर काटे म्हणजे उठल्यासारखे झाले आणि खूप मनापासून छान वाटलं. तरुण भारतची अख्खी टीम म्हणजे गौरीताई आहेत, तरबेज भाऊ आहेत, परत आपले दीपक सर आहेत, कदम सर आहेत, त्यांच्या सर्वांचे मनापासून आभार आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल.
खान GI Khan की वाइफ हूँ मैं, तो हम लोग एजेंसी है ना तरुण भारत की, तो बहुत अच्छा लगा, यानी इतना मज़ा आया कि यानी कभी सोचा नहीं था.
सगळी मैफिल एकदम अशी रंगलेली होती, गाणी ऐकावीच अजून अजून ऐकूशी वाटत होती आणि खूप छान वाटलं आणि <laughs> संपूच नाही असं वाटत होतं. इथला कार्यक्रम असं वाटत होतं जेवण नसेल तरी चालेल पण हे कार्यक्रम चालूच राहावं म्हणून खूप एन्जॉय, डान्स बिन्स करूसा वाटला आणि केला पण भरपूर जणांना खूप आनंद झाला आणि छान मस्त वाटलं.
कार्यक्रम चालू राहावा.